नमस्कार मित्रांनो, संविधान सिरीजमध्ये तुमचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कलम एक ते दहा ही पहिली दहा अत्यंत महत्त्वपूर्ण कलमे फक्त सोप्या आणि एक्झाम ओरिएंटेड पद्धतीने एका ठिकाणी पाहणार आहोत. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला M P S C, U P S C किंवा कोणतीही राज्यसेवा देताना बेसिक ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत खूप मदत करेल. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आर्टिकल वन म्हणजेच India that is a Bharat म्हणजे काय. या कलमानुसार इंडिया हा युनियन ऑफ स्टेट आहे, म्हणजेच भारत एक एकसंघ देश आहे, पण त्यात अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत. कलम एक तीन भागामध्ये विभागलेलं आहे. पहिलं, भारत म्हणजे युनियन ऑफ स्टेट आहे. दुसरं, सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची नावे फर्स्ट शेड्यूलमध्ये दिलेली आहेत. तिसरं, भारताचं क्षेत्र म्हणजे ही राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि भविष्यात भारतात समाविष्ट झालेली कोणतीही नवीन प्रदेश. हे लक्षात ठेवा, भारत हा एक फेडरेशन नाही तर युनियन आहे, म्हणजेच कोणत्याही राज्याला वेगळं होण्याचा अधिकार नाही. इंडिया हा एक सॉव्हरिन, डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिक देश आहे आणि हीच आहे आर्टिकल वन ची खरी भावना. जय हिंद. कलम दोन, आर्टिकल टू नुसार संसदेला अधिकार आहे की ती नवीन राज्यांना भारतात समाविष्ट करू शकते किंवा नवीन राज्य निर्माण करू शकते. म्हणजेच जर भारताबाहेरचं एखादं प्रदेश भारताचा भाग व्हायचा असेल तर तो फक्त संसदेच्या कायद्यानुसार समाविष्ट होऊ शकतो. उदाहरणार्थ, एकोणवीसशे पंच्याहत्तर साली सिक्कीम भारतात समाविष्ट झालं, हे कलम दोन अंतर्गत झालं होतं. परीक्षेसाठी लक्षात ठेवा, कलम दोन नवीन राज्य भारतात समाविष्ट करणं, कलम तीन विद्यमान राज्यांच्या सीमांमध्ये बदल, असा फरक आहे दोघांमध्ये. म्हणूनच कलम दोन हे भारताच्या भौगोलिक एकतेचं प्रतीक आहे. कलम तीन सांगते की संसदेला म्हणजेच पार्लमेंटला अधिकार आहे की ती विद्यमान राज्यांच्या सीमांमध्ये बदल करू शकते, राज्याचे विभाजन करू शकते, दोन किंवा अधिक राज्य एकत्र पण करू शकते किंवा नवीन राज्य तयार करू शकते. पण महत्त्वाचं म्हणजे राज्यांच्या सीमा बदलण्यापूर्वी त्या संबंधित राज्याच्या विधानसभेचे म्हणजेच स्टेट लेजिस्लेचर यांचे मत मागितले जाते. पण हे मत फक्त विचारले जाते, ते बंधनकारक किंवा बाइंडिंग नाही. अंतिम निर्णय संसदेचा म्हणजे पार्लमेंटचा असतो. उदाहरणार्थ, दोन हजार चौदामध्ये आंध्र प्रदेश मधून तेलंगणा राज्य तयार झालं. हे कलम तीन अंतर्गतच झालं. परीक्षेसाठी लक्षात ठेवा, कलम दोन आर्टिकल दोन म्हणजे नवीन राज्य भारतात समाविष्ट करणे आणि कलम तीन म्हणजे विद्यमान राज्यांमध्ये बदल करणे किंवा विभाजन करणे. म्हणून कलम तीन हे आपल्या देशाच्या संघराज्याच्या रचनेचे एक अत्यंत महत्त्वाचे तत्व आहे. कलम चार आर्टिकल फोर सांगतो की जेव्हा नवीन राज्य तयार केलं जातं किंवा विद्यमान राज्यांच्या सीमांमध्ये बदल केला जातो कलम दोन किंवा तीन नुसार, तेव्हा त्यासाठी संविधानात बदल करावा लागतो. पण लक्षात ठेवा, या बदलाला संविधान दुरुस्ती कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट असं मानलं जात नाही. म्हणजेच राज्यांच्या सीमांमध्ये बदल करताना संसद जो कायदा करते तो संविधानाचा भाग बदलतो, पण त्यासाठी कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत दुरुस्तीची गरज नसते. उदाहरणार्थ, जेव्हा तेलंगणा राज्य निर्माण झालं तेव्हा कलम तीन व चार नुसार संविधानात काही बदल झाले, पण त्याला संविधान दुरुस्ती म्हटलं गेलं नाही. परीक्षेसाठी लक्षात ठेवा, कलम चार राज्य बदलल्यानंतर संविधानात केलेले बदल हे संविधान दुरुस्ती मानले जात नाहीत. कलम पाच आर्टिकल फाईव्ह हे भारतीय नागरिकत्वाची सुरुवात आहे. सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी संविधान लागू झालं. त्या दिवशी कोणाला भारतीय नागरिक म्हणायचं हे कलम पाच सांगतं. लक्षात ठेवा, खालील तीन प्रकारच्या व्यक्तींना त्यावेळी भारतीय नागरिकत्व मिळालं. एक, ज्यांचा जन्म भारतात झाला होता. दोन, ज्यांचे पालक भारतात जन्मले होते. तीन, जे संविधान लागू होण्यापूर्वी किमान पाच वर्ष भारतात वास्तव्यास होते. म्हणजेच या तीनही निष्कर्षानुसार जे पात्र ठरले ते संविधान लागू होताच भारतीय नागरिक इंडियन सिटीजन बनले. परीक्षेसाठी लक्षात ठेवा, कलम पाच भारतीय नागरिकत्वाची सुरुवात ठरवणारं कलम आहे.
कलम सहा, जे पाकिस्तानहून भारतात आलेल्या व्यक्तींच्या नागरिकत्वाशी संबंधित आहे. या कलमानुसार सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास पूर्वी जर एखादी व्यक्ती पाकिस्तानमधून भारतात आली असेल आणि ती इथे कायमस्वरूपी राहण्याचा उद्देश ठेवत असेल तर ती भारतीय नागरिक ठरते. पण जर ती व्यक्ती सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास नंतर आली असेल तर तिला नागरिकत्व मिळवण्यासाठी भारतीय सरकारने दिलेल्या परवानगी पत्राची परमिटची गरज आहे. लक्षात ठेवा, कलम सहा स्थलांतरितांच्या नागरिकत्वाशी संबंधित आहे.
मुख्य मुद्दा: पाकिस्तानहून भारतात आलेल्या व्यक्तींना काही अटींवर भारतीय नागरिकत्व मिळते. कलम सात सांगते की फाळणीनंतर पाकिस्तानमध्ये गेलेल्या व्यक्तींना भारताचा नागरिक मानलं जाणार नाही. पण तिथे एक महत्त्वाचा अपवाद आहे. जर अशी व्यक्ती भारतामध्ये परत येण्यासाठी भारत सरकारकडून पुनर्वसन परवाना परमिट घेऊन आली, तर तिला भारतीय नागरिकत्व मिळू शकतं. उदाहरणार्थ, फाळणीनंतर काही लोक पाकिस्तानमध्ये गेले, पण परिस्थिती बदलल्यावर त्यांनी भारतात परत येण्यासाठी भारत सरकारकडून परमिट घेतले. अशा व्यक्तींना कलम सात अंतर्गत नागरिकत्वाची परवानगी मिळते. परीक्षेसाठी लक्षात ठेवा: कलम सहा आर्टिकल सिक्स पाकिस्तानहून भारतात आलेल्या लोकांचं नागरिकत्व. कलम सात आर्टिकल सेवन पाकिस्तानला गेले आणि परत आलेल्या लोकांचं नागरिकत्व आणि कलम आठ परदेशात राहणाऱ्या भारतीयांचं नागरिकत्व. म्हणून कलम सात हे फाळणीनंतरच्या स्थलांतरणाशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाचं कलम आहे.
कलम आठ सांगते की भारताबाहेर म्हणजेच परदेशात राहणारे पण भारतीय पालकांचे किंवा पूर्वजांचे वंशज असलेले लोक यांना भारताचं नागरिकत्व मिळू शकतं. त्यासाठी त्या व्यक्तीने ज्या देशात राहत आहे त्या देशातील भारतीय दूतावासात किंवा वाणिज्य दूतावासात नागरिकत्वासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, ब्रिटन, दक्षिण आफ्रिका किंवा इतर कोणत्याही देशात राहणारे भारतीय वंशाचे लोक जर त्यांनी स्थानिक भारतीय दूतावासात नोंदणी केली तर त्यांना कलम आठ अंतर्गत भारतीय नागरिकत्व मिळू शकते. परीक्षेसाठी लक्षात ठेवा: कलम सहा पाकिस्तानहून भारतात आलेल्यांचे नागरिकत्व, कलम सात पाकिस्तानला गेले आणि परत आलेल्यांचे नागरिकत्व आणि कलम आठ परदेशात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या लोकांचे नागरिकत्व. यामुळे कलम आठ हे परदेशातील भारतीयांच्या नागरिकत्वाशी संबंधित एक महत्त्वाचं कलम आहे. कलम नऊ स्पष्ट सांगते की कोणत्याही भारतीय नागरिकाने जर परदेशातील कोणत्याही देशाचं नागरिकत्व स्वइच्छेने स्वीकारलं तर त्या क्षणापासून त्याचं भारतीय नागरिकत्व आपोआप समाप्त होतं. म्हणजेच भारत दुहेरी नागरिकत्व मान्य करत नाही. सोपं उदाहरण, भारतीय नागरिकाने जर अमेरिकेचं किंवा ऑस्ट्रेलियाचं नागरिकत्व स्वीकारलं तर तो त्या दिवशीपासूनच भारतीय नागरिक राहत नाही.
परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे. भारत दुहेरी नागरिकत्व देत नाही. परदेशी नागरिकत्व घेतल्यास भारतीय नागरिकत्व थेट संपते. हे अधिकार कलम नऊ अंतर्गत येतात. त्यामुळे हा कलम नागरिकत्वाबाबतचा अत्यंत कठोर आणि स्पष्ट नियम सांगतो.
कलम दहा सांगते की ज्यांना भारतीय नागरिकत्व आधीच प्राप्त झालेलं आहे, त्यांचं नागरिकत्व कायद्याने वेगळं ठरवलं जात नाही तोपर्यंत कायम राहील. म्हणजेच एकदा तुम्ही भारतीय नागरिक असाल तर तुमचं नागरिकत्व आपोआप संपत नाही. ते बदलण्यासाठी किंवा रद्द करण्यासाठी विशेष कायदा किंवा प्रक्रिया आवश्यक असते. सोपं उदाहरण, कोणत्याही भारतीय नागरिकाला त्याचं नागरिकत्व सरळ सरळ काढून घेता येत नाही. त्यासाठी संसदेनं केलेला कायदा लागू असतो. हेच कलम दहा सुनिश्चित करतं. परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. कलम पाच ते नऊ मधून नागरिकत्व कसं मिळतं हे सांगितलं आहे. कलम दहा सांगतं, एकदा मिळालेलं नागरिकत्व कायदा वेगळा सांगत नाही तोपर्यंत कायम राहतं. हे नागरिकांच्या स्थैर्य आणि संरक्षणासाठी आहे. म्हणूनच कलम दहा हे भारतीय नागरिकत्वाचे संरक्षण देणारे एक महत्त्वाचे कलम आहे.
तर मित्रांनो, ही होती Constitution सिरीजमधील पहिल्या दहा कलमांची सोपी, स्पष्ट आणि परीक्षेसाठी महत्त्वाची माहिती. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या कलमावर किंवा एखाद्या चॅप्टरवर डिटेलमध्ये व्हिडिओ हवा आहे का ते खाली कमेंट करून सांगा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेन.